निवृत्ती महाराजांच्या कन्याच्या साखरपुड्यामध्ये मी स्वतः उपस्थित होतो आणि मला तर असं काही वावगं वाटलं नाही त्या ठिकाणी की खूप काही सोंग ढोंग त्या ठिकाणी केले म्हणून. रामकृष्ण हरी. सध्याच्या काळामध्ये आपण सोशल मीडियावर पाहतो, हरिभक्तीपरायण धर्माचार्य निवृत्तीजी महाराज देशमुख इंदोरीकर यांच्या असणाऱ्या सुकन्याचा साखरपुड्याचा कार्यक्रम झाला आणि संपूर्ण महाराष्ट्रातून काही मूर्ख लोक या ठिकाणी महाराजांवर टीका करायला लागले की महाराजांनी खूप खर्च केला, कीर्तनातून एक सांगत आहे. पण समाजाला हे कळालंच नाही, कारण हा कलीचा दोष आहे, कलीचा महिमा आहे. कारण लोक वाईटाकडे जास्त या ठिकाणी आकर्षित होतात आणि चांगल्याकडे लवकर आकर्षित होत नाही. हा कलीचा असणारा महिमा आहे. कारण निवृत्ती महाराजांचं असणारं कार्य जर आपण पाहिलं तर, धर्मकार्य जर त्यांचं पाहिलं तर त्या असणाऱ्या व्यक्तीने आपल्या जीवनामध्ये एवढं मोठं धर्मकार्य केलेलं आहे. गोसेवा असेल, जागोजागी अन्नदान असेल, सप्ताह असतील, त्याचप्रमाणे कुठे मंदिर असतील मंदिराला दान, त्याचप्रमाणे पूरग्रस्तांसाठी महाराजांनी त्या ठिकाणी दान केलं. पण सोशल मीडिया हे दाखवत नाही का ते म्हणतात की महाराज एका बाजूला एक बोलत आहे, एका बाजूला एक करत आहे. मला एकच विचारायचं आहे, महाराजांनी आपल्या कीर्तनातून अनेक वेळा सांगितलं असेल की बाबांनो, कर्ज काढून तुम्ही या ठिकाणी मुलांचे विवाह करू नका. तुमची परिस्थिती जमतेम असेल तर आपण त्या ठिकाणी कर्ज न काढता छोट्या स्वरूपामध्येही या ठिकाणी विवाह करू शकतात. हेच महाराजांनी आपल्या कीर्तनातून अनेक वेळा सांगितलेलं आहे. आणि म्हणून आणि झाला जरी आपण या ठिकाणी म्हणतो की खर्च केला, अरे खर्च केला, आपण पुराणामध्ये जर पाहिलं असेल, रामायणामध्ये जर पाहिलं असेल, तर पुराणामध्ये आपण कथा जर पाहिल्या असेल तर त्याच्यामध्ये राजांचे असणारे असेल, ऋषीमुनींचे असणारे विवाह असेल, थाटामाटामध्ये झालेले आहे आणि ते केलीच पाहिजे का? या विवाहाच्या द्वारे किंवा या साखरपुड्याच्या द्वारे या ठिकाणी आपण जे जे या ठिकाणी खर्च केला असेल त्याच्यातून चार लोकांना पैसे भेटतात, चार लोकांना अन्नदान झालं त्या ठिकाणी, हजारो लोकांना, याचा आपण या ठिकाणी विचार करत नाही, कारण त्याच्यामध्ये या ठिकाणी काही पुण्यकर्मच आहे. आणि म्हणून मला तर वाटतं की या ठिकाणी ही जी असणारी टीका चालू आहे ना, ही अति अयोग्य आहे, हेच मला सांगायचं आहे. आणि म्हणून महाराजांचं कार्य काय आहे ते तुम्ही दाखवलं पाहिजे. समाजासाठी, धर्मासाठी त्यांचं आज महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठं असणारं कार्य आहे आणि म्हणून ते कार्य तुम्ही दाखवा. वाईट गोष्टींचा त्याग केला पाहिजे आणि चांगलं काय आहे ते जीवनामध्ये स्वीकारलं पाहिजे, मला हेच म्हणायचं आहे. पण त्यांच्या जीवनामध्ये जर शोधायला गेलं तर वाईट काहीच सापडणार नाही, कारण त्यांच्या जीवनामध्ये जे सापडेल ते चांगलंच सापडेल. आणि म्हणून महाराजांचं एवढं मोठं चांगलं कार्य आहे आणि ते काही लोकांना देखवत नसेल आणि म्हणून महाराजांच्या विरोधात जाऊन विविध लोक टीका करत आहे, ते अगदी अयोग्य आहे असंच मला वाटतं. आणि म्हणून सर्वांना हीच प्रार्थना करेल की आपण चांगलं आहे ते जीवनामध्ये ग्रहण करा, ते जीवनामध्ये घ्या, कारण हा कलीचा असणारा दोष आहे आणि म्हणून वाईटाकडे दुर्लक्षित करा आणि चांगलं जीवनामध्ये घेण्याचा प्रयत्न करा. आपल्या रीतिरिवाजाप्रमाणेच त्या ठिकाणी तो असणारा साखरपुडा संपन्न झाला आणि संपूर्ण महाराष्ट्राला या ठिकाणी निवृत्ती महाराजांनी एक आदर्श घडून आणला. काय असेल की आपण प्रत्येक कार्यक्रमामध्ये सत्कार करतो, फेटे असतील, शाली आसन आपण देत असतो. आपण डोक्यामध्ये घातलेला फेटा पायाखाली तुडवतो, अंगावर दिलेली शाल आपण कुठेतरी फेकून देतो. पण महाराजांनी जो आदर्श घालून दिलेला आहे आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला, तो घेण्यासारखा आहे. काय तर त्या साखरपुड्यामध्ये महाराजांनी कोणाचा सत्कारही केला नाही, कोणाचा नामोल्लेखही केला नाही. एवढंच नव्हे तर जो त्या साखरपुड्यामध्ये त्या ठिकाणी प्रवेश करत होता, प्रवेशद्वारावरच त्या ठिकाणी एक पांडुरंगाची मूर्ती, पांडुरंगाच्या मूर्तीचा अभिषेक झाल्यानंतर तिला पुसण्यासाठी एक असणारा सुंदर असणारा या ठिकाणी एक टॉवेल आणि एक सुंदर असणारी भजनी मालिका महाराजांनी प्रत्येकाला दिली. याचा अर्थ असा आहे की आपल्या वारकरी संप्रदायाने आपल्याला शिकवलेलं आहे की आपल्या जीवनामध्ये समानता असली पाहिजे. ज्ञानेश्वरी काय शिकवते? समानता. प्रत्येकामध्ये पांडुरंग पाहावा आणि महाराजांनी तेच केलं. प्रत्येकामध्ये पांडुरंग स्वरूप पाहून प्रत्येकाला त्या ठिकाणी प्रवेशद्वारावरच त्या ठिकाणी पांडुरंगाची मूर्ती दिली आणि भजनी मालिका दिली. का तर जेणेकरून दोन अभंग का होईना घरी गेल्यानंतर वाचतील, पांडुरंगाच्या मूर्तीचं दर्शन घेतील आणि ते पुण्यकर्म त्यांना प्राप्त होईल. मला सांगायचं काय की आपण आपल्या विवाहाचे कार्यक्रम करतो, साखरपुड्याचे कार्यक्रम करतो, त्याच्यामध्ये नाना विधीचा या ठिकाणी विविध प्रकारचे सत्कार करतो, त्याच्यामध्ये आपण अनाठाई पैसा खर्च करतो. पण महाराजांनी तो आपल्याला आदर्श घडून आणला की मंत्री असतील, पुढारी असतील, कोणीही असेल, पण कोणाचाही नामोल्लेख महाराजांनी केला नाही. याचा अर्थ आहे की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा दुजाभाव त्या ठिकाणी करण्यात आला नाही. हा एक आदर्श महाराजांनी आपल्याला दिलेला आहे आणि तो आदर्श आपण घेतला पाहिजे. हे चांगले गुण त्या साखरपुड्यातून आपण घेतले पाहिजे, हे समाजाला कळालं पाहिजे, हेच मला सांगायचं आहे. रामकृष्ण हरी. आता.